अनेक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक मेंढपाळ राहत होता. त्याच्याजवळ अनेक मेंढ्या होत्या, ज्यांना चारण्यासाठी तो जंगलात जायचा. प्रत्येक सकाळी तो मेंढ्या घेऊन यायचा आणि संध्याकाळी परत यायचा. दिवसभर मेंढ्या चारा खायच्या व हा मेंढपाळ मुलगा कंटाळून जायचा. स्वतःचे मनोरंजन व्हावे म्हणून तो काहीतरी नवनवीन युक्ती शोधायचा. एकदा त्याला कल्पना सुचली. त्याने विचार केला, आज आपण गंमत करूया व ती गंमत गावकऱ्यांसोबत करूया. हाच विचार करून त्याने मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरुवात केली, "वाचवा, वाचवा, लांडगा आला!" त्याचा आवाज ऐकून सर्व गावकरी हातात काठी घेऊन धावत आले. गावकरी पोहोचले व त्यांनी पाहिले की तिथे लांडगा नाही आहे. हे पाहून मेंढपाळ मुलगा हसायला लागला. "हा हा, मज्जा आली. मी तर गंमत करीत होतो. कसे पळत पळत आले सर्व, मज्जा आली, हा हा." त्याने केलेली ही गंमत पाहून गावकऱ्यांना भयंकर राग आला. एक माणूस म्हणाला की, "आम्ही सगळे आपापली कामं सोडून तुला वाचवायला आलोय आणि तू हसतोयस." असे बोलून सर्वजण आपापल्या कामाला परतले. काही दिवसानंतर गावकऱ्यांनी परत मेंढपाळचा आवाज ऐकला, "वाचवा, वाचवा, लांडगा आला!" हे ऐकून गावकरी पुन्हा मदतीसाठी धावत आले. गावकरी हातात काठी घेऊन आले व त्यांनी पाहिले की मेंढपाळ मस्त उभा राहून त्यांच्याकडे पाहून हसत आहे. आता गावकऱ्यांना राग अनावर झाला व त्यांनी मेंढपाळला खडे बोल सुनावले. आता गावकऱ्यांनी मेंढपाळावर विश्वास ठेवायचा नाही असे ठरवले. एकदा सर्व गावकरी आपल्या कामात व्यस्त होते. अचानक त्यांना मेंढपाळाचा आवाज ऐकू आला, "वाचवा, वाचवा, लांडगा आला, लांडगा आला रे आला!" पण कोणीही त्याच्या आवाजावर विश्वास ठेवला नाही. सर्व पुन्हा आपल्या कामाला लागले. मेंढपाळ मोठ्या मोठ्याने ओरडत होता, "लांडगा आला रे आला!" कारण यावेळेस खरंच लांडगा आला होता व मेंढपाळच्या एक एक मेंढीचा फडशा पाडत होता. मेंढपाळ खूप घाबरला. तो झाडावर चढून बसला. मेंढपाळ जीवाच्या आकांताने ओरडत राहिला, पण कोणीही त्याच्या मदतीला आले नाही. लांडग्याने एक एक करून सर्व मेंढ्यांना मारून टाकले व मेंढपाळ आपल्या मेंढ्यांकडे झाडावर बसून पाहत होता व त्याला खूप रडायला येत होते. त्याने गावकऱ्यांची केलेली गंमत आठवली व त्याला त्याचा पश्चाताप झाला. या कथेमधून समजते की कधीही खोटे बोलू नये. सतत खोटे बोलल्यास कोणीही विश्वास ठेवत नाही. खोट्याच्या मदतीला वेळेवर कोणीही धावून येत नाही.